धारावीमध्ये ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले बघायला मिळाले. ठाकरे गटाचे नगरसेवकावर पोलिसांनी हात उचलल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप आहे. ठाकरे गटासोबत महाविकास आघाडीचे धारावीतील असंख्य पदाधिकारी मोठ्या संख्येने धारावी पोलीस ठाणेच्या बाहेर ठिय्या आंदोलन करून आक्रमक झालेले दिसले.
आज दुपारी मी पोलीस स्टेशनला आमच्या एका कार्यकर्त्याचा छोटासा एक इन्सिडेन्स होता. बिल्डिंगमधल्या आमचाच एक पोरगा आहे, त्याने गाडी रिव्हर्स घेत असताना आमचाच एक ज्येष्ठ शिवसैनिक आहे, त्याच्या हाताला थोडंसं खरचटलं लागलं होतं. तर मी पोलीस स्टेशनला आलो होतो, तर तो सॅन हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या ठिकाणी आपला दवापाणी करून या ठिकाणी पोहोचला होता. आणि मला बघितल्यानंतर तो म्हणला की त्या मुलाने मला धक्का वगैरे दिला, थोडं चिडलेला होता. तो म्हणला, अप्पा आपल्याला एक साधी NC द्यायची आहे त्याच्या नावे आणि मला डॉक्टरकडे घेऊन चला. मी त्यांना म्हटलं माझं एक सिनियर साहेबांकडे काम आहे, ते काम करून आपण डॉक्टरकडे जाऊया. मी सिनियर साहेबांचं काम पटवलं आणि बाहेर आलो. बाहेर आलो असता हा जो इन्स्पेक्टर आहे, त्याचं नाव हर्षराज आळसपुरे, हा माणूस डायरेक्ट मला येऊन धक्काबुक्की करायला लागला. त्या ठिकाणी धक्काबुक्की करताना आई बहिणीवरून त्याने शिवी दिली. शिवी दिली असता मी त्याला म्हटलं मी माजी नगरसेवक आहे, तू कोणाशी बोलतो? तर त्याने माझ्या कानाखाली वाजवली.